इथे मी छानपैकी मस्त मिक्स व्हेज ठेपले तयार करून घेतलेले आहेत मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी. बघू शकाल इथे तुम्ही, अतिशय सुंदर होतात आणि सोबत एक पौष्टिक लाडू देखील दिलेला आहे. तर हे मेथी मिक्स व्हेज ठेपले कसे करायचे त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva'sRecipeMarathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता दर बुधवारपासून दररोज एक सांगितल्याप्रमाणे मी एक व्हिडिओ दुपारी 12:30 वाजता पोस्ट करणार आहे, जो की असणार आहे मुलांच्या शाळेचा डब्बा आणि त्यामध्ये तुम्ही काय काय व्हेरिएशन्स देऊ शकता. तर बच्चा पार्टींसाठी हा एक स्पेशल व्हिडिओ दर बुधवारी मी दुपारी 12:30 वाजता पोस्ट करते. अवश्य जाऊन बघा. खालती दोन्ही पण टिफिनच्या किंवा डब्याच्या रेसिपीज ज्या आहेत त्याची मी लिंक देते खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, अवश्य जाऊन बघा. आता आज पण आपण एक पदार्थ करणार आहोत. बाहेर थंडी आहे, भरपूर भाज्या आलेल्या आहेत मंडईमध्ये, तर आज आपण करणार आहोत छोट्या मुलांसाठी मिक्स व्हेज ठेपला. तर मिक्स व्हेज ठेपला करण्यासाठी आधी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये घेतलेलं आहे मी कोबी, त्याचे 2 ते 3 पानं घेतलेली आहेत. त्याच्यानंतर पालक घेतलेला आहे, गाजर घेतलेलं आहे, लसूण, आलं घेतलेलं आहे. त्यानंतर काही मसाले लागतील, हळद, धनेपूड, लाल तिखट, ओवा, तीळ, चवीनुसार मीठ लागणार आहे. आणि इथे एक वाटी, पाऊण वाटी जवळपास मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यासाठी 1 टेबलस्पून बेसन घेतलेलं आहे आणि 1 मोठा चमचा दही घेतलेला आहे. तर एवढे जिन्नस लागणार आहेत आपल्याला. आता आपण सुरुवात करूयात. आता ह्या भाज्या अगदी सोप्या पद्धतीने इथे मी एक चॉपर घेतलेला आहे. या चॉपरमध्ये आता सगळ्या मी ह्या व्हेजीस घालून घेणार आहे. जर तुमच्याकडे चॉपर नसेल तर तुम्ही बारीक चिरून घेतलं तरीसुद्धा चालेल, गाजर खिसून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर आता इथे चॉपर घेतलंय, यामध्ये घालतीये तोडून मी कोबी, पानकोबी, त्यानंतर भरपूर सारा पालक. तुम्हाला तुमच्या मुलांना ज्या भाज्या आवडतात ना त्या भाज्या जरी ह्याच्यात तुम्ही घातल्या तरीसुद्धा चालू शकतं. त्यानंतर गाजराचे तुकडे, लसूण आणि आलं, अर्धा इंच आलं आहे, 3 ते 4 लसूणच्या पाकळ्या. आता ह्याचं झाकण लावून चॉपरचं हे छानपैकी मी चॉपरमध्ये ना बारीक करून घेते. तर इथे सर्व व्हेजीस मी इथे चॉप करून घेतलेले आहेत, अगदी बारीक चॉप केल्यात. हे बघा, बघू शकाल इथे तुम्ही. तुम्ही यामध्ये सिमला मिरची घातली तरी सुद्धा चालेल, किंवा तुमच्या मुलांना जर हिरवी मिरची आवडत असेल तर ह्याच्यामध्ये हिरवी मिरची घातली तरी सुद्धा चालू शकतं. आता ह्या व्हेजीस चॉप करून झाल्या. आता इथे एका परातीमध्ये पाऊण वाटी जवळपास गव्हाचं पीठ घेते, त्यानंतर त्यामध्ये घालतीये बेसन. हे मिक्स करून घेऊयात आधी.
आणि ह्यामध्ये आता बेसिक मसाले आधी घालून घेऊयात आपण. यामध्ये घालतीये मी पाव चमचा हळद, एक साधारण पाव चमचा लाल तिखट. तुमचे मुलं लाल तिखट खात नसतील, स्किप केलं तरी सुद्धा चालेल किंवा ह्याच्याऐवजी तुम्ही चिली फ्लेक्स वापरलं तरी सुद्धा चालू शकतं. त्यानंतर एक मोठा चमचा धनेपूड, त्याच्यानंतर ओवा घेतीये साधारण पाव चमचा. हातावरती ओवा नेहमी असा क्रश करूनच घाला, त्याचा स्वाद किंवा चव छान उतरते. त्यानंतर तीळ घालतीये साधारण 1 चमचा, मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये घालतीये चवीनुसार मीठ, मिक्स करून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये ह्या ज्या चॉप करून घेतलेल्या व्हेजीज आहेत ना सगळ्या, ह्या घालून घेते. मस्त चॉप झाल्यात, बघू शकाल इथे तुम्ही, जबरदस्त. आणि आलं आणि लसूण आवर्जून घाला, त्याचा फ्लेवर किंवा चव खूप छान उतरते मस्त. हे पण घालून घेते थोडं इथे लागलेलं. तर हे घालून झालं की यामध्ये घालते आता मी दही. आता यामध्ये घालतीये साधारण 1 चमचा दही. दही घातल्याने ह्याला एकतर बेसन खूप स्मूथ छान होतं, त्याची कन्सिस्टन्सी छान होते आणि हे ठेपले अतिशय मऊ देखील होतात. म्हणून आता हे दही घालणं गरजेचं आहे. तर हे मिक्स करून घेऊयात छानपैकी. आणि सुरुवातीला भाज्यांनाच थोडंसं पाणी सुटतं, त्याच्यामध्येच हे असं थोडंसं दाबून प्रेस करूनच आपल्याला थोडीशी कणिक मळून घ्यायची आहे. आणि वरती थोडंसं जेवढं पाणी लागेल तर पोळीला जशी आपण कणिक मळतो अगदी तशीच आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. हे बघा, आपसुकच भाज्यांना पाणी सुटतं. साधारण ह्याच्यामध्ये मला 2 चमचे पाणी लागेल, तर पाणी घालून छानपैकी हे मळून घेते. तर हे बघा, छानपैकी हा गोळा मी छान मळून घेतलाय. बघू शकाल अतिशय मस्त कलरफुल दिसतोय, ग्रीन दिसतोय छानपैकी. आणि ह्या निमित्ताने मुलांच्या पोटामध्ये भरपूर साऱ्या भाज्या जातात. आता हा जो गोळा आहे ह्याच्यावर आता झाकण ठेवून एक साधारण 5 मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात. तर हे बघा, हा गोळा छानपैकी मी 5 मिनिटं रेस्ट करून घेतलेला आहे. आता आपण ठेपले तयार करायला घेऊयात. तर ह्याच्यामधून एक गोळा घेऊयात. तुम्हाला कितपत छोटे हवेत मोठे हवेत त्यानुसार करून घ्यायचं. एकसारखा करून घेऊयात हातावरती. हे बघा, सुक्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा. आता पोळपाटावर ठेवून घ्यायचा आणि छानपैकी आधी सुरुवातीला ह्याची छोटीशी पोळी लाटून घेऊयात. त्यामध्ये थोडासा तुपाचा हात लावून घेऊयात.
दुमडून घ्यायचं. हे आपण पोळी करतो की नाही, घडीची पोळी, अगदी तसंच करायचं, एकसारखं करून घ्यायचं आणि परत सुक्या पिठात घोळवून घेऊयात. आणि ह्याचे आता छोटा छोटा ठेपला ह्याचा आपण लाटून घेऊयात. गो. तर हे बघा, हा छानपैकी ठेपला मी इथे लाटून घेतलेला आहे, पातळसर लाटलेला आहे. आता ह्याला हा अजून सुंदर दिसावा ना म्हणून एक डब्याचं झाकण घेतेय मी आणि हे असा गोलाकार त्याला देऊन घेऊया. तुम्ही असं नाही केलं तरी सुद्धा चालेल, पण ते दिसताना सुंदर दिसतं म्हणून मग मी असं करून घेते. हे बघा, आणि छोटं छोटं होतं म्हणजे मुलांना खायला पण सोपं सोयीस्कर होतं. तर आता हे बघा, हा ठेपला आपला बनवून तयार आहे, मस्त दिसतोय, कलरफुल छान. आता गॅसवरती तवा गरम व्हायला ठेवलेला आहे. आता त्यावरती हा ठेपला घालून घेऊयात आपण, छानपैकी शेकून घेऊयात. थोडासा असा गोल फिरवायचा आणि छान शेकून घ्यायचा. थोडेसे ह्याच्यावरती बबल्स यायला थोडीशी सुरुवात झाली की मग हा आपण पलटवून घेऊयात. तर हे बघा, छानपैकी आता बबल्स यायला सुरुवात झालेली आहे. तर हा पलटवून घेऊयात आपण. आहा, मस्त. यावरती थोडंसं आता साजूक तूप लावतीये. तुम्ही तेल लावलं तरी सुद्धा चालू शकतं, पण मुलांना डब्यात द्यायचंय म्हणून मग साधारण मी तूप लावते, म्हणून तूप लावून घेते. हे बघा, अशा पद्धतीने. आणि छानपैकी आता खरपूस होईपर्यंत दोन्ही साईडनी आपण शेकून घेऊयात. या साईडनी सुद्धा आता तूप लावून घेते. किती मस्त कलरफुल दिसतोय, बघू शकाल इथे ठेपला, आणि सुगंध सुद्धा मस्त येतोय, मस्त. तर दोन्ही साईडनी छानपैकी मी आलटून पलटून शेकून घेतेय. हा ठेपला शक्यतो फुगणार नाही, कारण ह्याच्यामध्ये आपण भाज्या घातलेल्या आहेत ना, त्याच्यामुळे. बघू शकाल इथे कलर मस्त. गॅस मध्यम आचेवर ठेवलेला आहे मी. मध्यम आचेवरच छानपैकी आलटून पलटून खरपूस होईपर्यंत आपल्याला शेकून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडनी हा खरपूस आपण ठेपला शेकून घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता हा ठेपला एका अशा पद्धतीच्या जाळीवर काढून घेतेय मी, म्हणजे त्याला सगळीकडून हवा लागते आणि तो सॉगी होत नाही. आणि अशाच पद्धतीने सर्व ठेपले करून घेतेय आणि थंड झाले की आपण मुलांच्या डब्यामध्ये भरायला घेऊयात.
तर हे बघा, अशा पद्धतीने हे छानपैकी ठेपले मी तयार करून घेतलेले आहेत आणि बघू शकाल तुम्ही किती मऊ झालेले आहेत. हे बघा मस्त. आता हे संपूर्णपणे गार झालेत. आता हे आपण मुलांच्या टिफिनमध्ये भरून घेऊयात. अशी फोल्ड करतीये आणि हे भरून घेतीये, हे बघा. आणि त्याच्यासोबत मी पौष्टिक लाडू एक दिलेला आहे. ह्याची रेसिपी ऑलरेडी चॅनलवरती मी पोस्ट केलेली आहे. गहू आणि मुगाच्या डाळीचा हा लाडू आहे, गूळ घालून केलेला, अतिशय पौष्टिक आहे. ह्याची रेसिपी केलेली आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते, आवर्जून जाऊन बघा. तर आता हे छानपैकी ठेपले इथे आता मी भरून घेतलेले आहेत डब्यामध्ये. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त झालेले आहेत, कलर टेक्स्चर जबरदस्त आलेलं आहे. तर जरूर करून बघा. मोठ्यांनाच काय लहानांनाच काय, मोठ्यांना सुद्धा हे पराठे खूप आवडतील किंवा हे ठेपले खूप आवडतील. जरूर करून बघा, तुमच्या मुलांना सुद्धा द्या, डब्यामध्ये द्या, खूप छान लागतात. आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi ला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.